स्थानिक बसस्थानक ते आर्य समाज मंदिर सहाशे मीटर रस्त्यावर तीन वर्षापासून खड्डे पडले असून पावसाळ्यात पाणी साचून रस्ता की तलाव असा प्रश्न पडतो. वाहने जात असताना पादचाऱ्यांच्या अंगावर चिखलाचा वर्षाव होतो. गावात शिरण्याचा मुख्य पोहोच मार्गाची स्थिती अत्यंत बिकट झाली आहे. पोहोच मार्गासह स्वरूपसिंह विद्यालय ते रामापूर तीनशे मीटरच्या रस्त्यावर खड्डे पडले. रामापूर, तेलंखडी परिसरातील नागरिकांसह विद्यार्थ्यांना बरीच कसरत करावी लागते. गोंडवाघोलीकडे जाणारा सात किलोमीटरचा रस्ता हा दोन हजार मध्ये पंतप्रधान ग्रामसडक निधीतून करण्यात आला होता. आता त्याला बावीस वर्षे पूर्ण होत आहे. त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. याबाबतची मागणी कित्येकदा वृत्तपत्राच्या माध्यमातून गावकऱ्यांनी आमदारासह खासदाराकडे केली. वारंवार मागणी करून नागरिक थकले, मात्र खासदार महोदय मुंबईला हनुमान चालिसा वाचण्यात मग्न होत्या. आमदार म्हणतात मी पथ्रोटच्या भरोशावर निवडून आलो नाही, अशी जनतेत चर्चा आहे. अचलपूर तालुक्यातील पथ्रोट मेळघाट मतदारसंघात येत असून आदिवासीकरिता राखीव असते. गावाची लोकसंख्या पंचवीस हजाराच्या घरात असून या गावामध्ये गठ्ठा मते असल्याने निवडणुकीच्या दरम्यान उमेदवाराचे लक्ष या गावाकडे भरपूर असून कार्यकर्त्यांना सोबत घेऊन मोठमोठ्या प्रचारसभा घेऊन भोळ्या भाबड्या जनतेला विकासाबाबत मोठमोठी आश्वासनांची चॉकलेट देतात. संक्रांतीच्या पर्वावर महिलांचे हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेऊन लहान लहान वानरूपी भेटी देत मत लुटतात. बिचाऱ्या भोळ्या बाबड्या महिला प्रलोभनाला बळी पडून आपली मते देतात. मात्र निवडून आलेल्या आमदार खासदारांकडून गावाला दर्शनही होत नाही. कुणी गुवाहाटीला जाऊन मंत्रिपदाची आस धरून आहे तर कुणी हनुमान चालिसाच्या पठणाला, अशी तिखट प्रतिक्रिया जनता व्यक्त करत आहे. काय ते हॉटेल, काय तो थंड वारा या आमदाराच्या प्रतिक्रियेप्रमाणे पथ्रोडातील नागरिक काय तो रस्ता, काय ती डबकी, समद not okay, जनप्रतिनिधी not reachable असे हताशपणे आभासी माध्यमावरून मत व्यक्त करीत आहे. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrod.